चालेल.
माहिती दिसते ना याच्यात.
झूम टूम काय करू नकोस.
तरी नशीब लवकर बघितलं नाही ते आठ चाळीसला आले असते.
मी काय इकडे झालं, चालू केलीस ना?
चालूच आहे.
भोवते गणगण गणात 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 भोवते भोवते गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते गणगण गणात गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते. अप्रतिम असा हार केलेला आहे मी स्वतः. ना रसही करायचं. गणगण गणात भोवते गणगण गणात भोवते गणगण गण ते गणगण गणात भोवते गणगण ते गणात भोवते गणगण गणात भोवते गणात भोवते गणात भोवते गणगण गणात भोवते गणगण गण. लय मोठं झालं ना,
असून दे.
कसं असून चालेल. ह्याच्यावर फोकस करा. चालू आहे हे सफर. हे आता कोशिंबीरची तयारी आहे. फळं काय सगळी ताटात ठेवता येणार नाही तेवढी, म्हणून काकडी, हे गाजर, चिक्कू, द्राक्ष, सफरचंद असं एकूण पाच मिश्रण आहे. आजच्या ह्याच्यात जरासं आता कोथिंबीर घालणार आहे आणि दही थोड्या वेळानं घालणार आहे. साखर, दही आणि मीठ नंतर घालणार आहे एकदम इलेव्हन्थ आवरला. ही साखर थोडी आहे, सगळी फळं गोडच आहेत तरी पण साखर घालायला पाहिजे कारण की दही घालणार आहे त्याच्यामध्ये. हे आता कोशिंबीर होणार आहे महाराजांसाठी. आणि इकडं तिकडं वैभव इकडं फोकस करा. वैभव आमच्या मोदकाचे पुऱ्या काढायला लागल्या एकसारखे मोदक. वैभव ते काय करू, एक्स्ट्रा काय ते करू नकोस, माहिती आहे वैभव, असं ते मोदक ते आकार देणार त्याला.
कडे नाही लागलं.
हा वैभव आमची मोदकाची तयारी करायला लागल्या, पुऱ्या काढून द्यायला मला. आणि हे मोदक मी आता काल रात्री वेळपर्यंत आम्ही जागलोय खूपच.
करंजा आणि महाराजांसाठी लाडू, जे जे पदार्थ त्यांनी मागून खाल्ले ते ते सगळे पदार्थ शक्यतो मी ठेवण्याचा प्रयत्न करते. आंबे मोहरचा भात केलेला आहे, हे बघा, आंबे मोहरचा भात केलेला. नंतर नुसते वरून तुपात वाटाण्याची फोडणी देणार आहे, हिरव्या वाटाण्याची वरून देणार आहे ती. या अशा प्रकारच्या मोदकाचे मोदक, झुणका, मेथीची भाजी आणि पापड एवढेच पदार्थ राहिलेत करायचे माझे. किती वाजलेत? अकरा वाजले. सकाळी काही लोकांना डब्यात चुकले हे सगळे पदार्थ द्यायला, ते पण त्यांचा लवकर डबे असल्यामुळे देऊ शकलो नाही.
हम्म.
संध्याकाळी असले तर नक्की देणार. वैभव, त्या पुऱ्या द्या इकडं, सगळ्या ते तशाच. ते काय आकार देताना बदलणारच आहे तिथे.
हा.
ते काय एक्स्ट्राचं काय ते करत बसू नकोस काय. तो एकवीस मोदक अं, गजाननांना एकवीस मोदकाचा नैवेद्य लाग असतोय. तेल इकडे कडवट ठेवलेलंच आहे मी. एकवीस मोदक ताटात, शिवाय तिकडं देवळात देतोय दोन भाकरीचा नैवेद्य मी दरवर्षी. आमच्या शेजारी आमच्या शेजारी गजानन महाराज साई मंदिरमध्ये गजानन महाराजांचं फोटो पूजन असते, तिथं पण ते लोक कोण कोण भाकरी वगैरे वाटतात, त्यात मी माझ्या भाकरींचा नैवेद्य पण देतोय. साडेबारा एक पर्यंत जायला होते. आता हे सगळं आवरल्यानंतर आरती, मग नैवेद्य दाखवणार, मग साई मंदिरमध्ये गजानन महाराजांना दाखवून येणार नैवेद्य. मगदूम तेवढं एक देतात की मला सगळी मुभा देतात, नैवेद्य दाखवा वगैरे सगळं करा वहिनी तुमचं तुम्ही. चला आता बाकीचं उर्वरित आपण नंतर बघूया. आता झुणका आणि मेथीची भाजी राहिलेली आहे माझी, त्यात हे तळून झाल्यानंतर ते करणार. Okay bye. हे आता सगळे मोदक माझे तयार झालेले आहेत, तेल कडलेलं आहे चांगलं. आता सगळे मोदक तळून घेते. एकतीस मोदक झालेले आहेत, दही घालून कोशिंबीर केलेली आहे मी मस्त.
कोणतरी कॉफी एखाद्या अंगावर कॉफी करून आपल्या इथं चालते.
घालताय का?
हम्म. थोडी थोडी गडबड करते मला समजून
थोडी थोडी गडबड नाही, ह्यांच्यामुळेच गडबड होत्या जास्त.
मला समजून सांगावं लागते जरा,
का होय होय काय गाडी दिवसभर झोपल्यात.
समजून घ्यायला पण लागते. बरं डोळे दिसतात माझ्या धक्क्यात.
होय, दिवसभर झोपा काढल्यात.
रात्रभर चालू म्हणून ते सगळं झाले एवढे.
हम्म. कशाला रात्रभर काय शंभर माणसं जेवण केलं होतं काय? ओके चला, हे साईबाबांना देऊन येतो, म्हणजे साई मंदिर मध्ये गजानन महाराजांना नैवेद्य देऊन येतो. चला.
बाबांसोबत जाणार का मंदिरात?
अगं माझ्या फोटो काढायचं होतं. हे साई मंदिरात देणार आहे जेवण, साई मंदिरचा नैवेद्य आहे.
आहे का नाही?
हा डबेवाल्यांचे डबे आहेत. काही लोकांनी उद्याचं जेवण राहिलेलं आहे द्यायचं.
भारी झालं बाई.
गडबड भरपूर झालेली आहे, वेळ झालाय मला. हा झुणका, त्या भाकरी खात नाही शुगर असल्यामुळे, त्यामुळे चपाती आहे त्यांना.
असं.
इकडं घ्या ते, ते तिकडे घ्या. चपात्या झालेल्या आहेत, भाजी रांगोळी आहे. दरवर्षी शाल म्हणजे घ्यायला काय म्हणजे मूर्ती वगैरे नसल्यामुळे शाल काय मी घेत नाही. मग ही शाल अर्पण केल्यासारखी अशी रांगोळी काढते, अशीच असते दरवर्षी रांगोळी, फक्त कलर्स वगैरे वेगळे वेगळे. आणि हे माझं इतके दिवसाचं बोललेलं नवस जे आज काल दुपारी परिपूर्ण झालेला आहे. यासाठी संध्याकाळी गारवा येणार आहे, केलेला आहे. ही माझी चौकट आहे, पंचधातूची चौकट केलेली आहे मी. आणि मस्त असं काम पण एकदम डिझाईन वगैरे एकदम छान झालेली आहे. हे खूप दिवसाचं स्वप्न होतं जे आता पूर्ण झालेलं आहे. म्हणजे नवसच बोललेले मी हे, आणि ते नवस आता परिपूर्ण झालेलं आहे आमचं. चला आज आजची पूजा बघूया महाराजांची. ही मस्त अशी पूजा झालेली आहे आज. आरत्या सगळ्या झालेल्या आहेत. नैवेद्य, आता नैवेद्यामध्ये म्हणाल तर दही, मसाले भात, जे सगळं महाराजांनी पुस्तकात जे कथित आहे, महाराजांनी जे जे मागून खाल्लेलं आहे, म्हणजे हे आणा ते आणा ते ते सगळे पदार्थ मी केलेले आहेत. आंबेमोहरचा मसाले भात आहे, दह्याची कोशिंबीर वाटका, म्हणजे सगळे ते आता कोशिंबीरीचा व्हिडिओ पण टाकेन, सगळ्या फळांचा व्हिडिओ कोशिंबीर आहे ती. दही वाट वाटीभर आहे, एकवीस मोदकांचा नैवेद्य आहे, दोन कानुले उतरंडीचे मागितले होते ते, केळ आणि म्हैसूर पाक त्यांना आवडतोय, पेढा, लाडू, खाजा, पुऱ्या, मेथीची भाजी, झुणका, कांदा, मिरची असे हे जेवणातले पदार्थ आहेत. कोशिंबीरमध्ये म्हणाल तर ते मी नंतरच्या आधीच्या व्हिडिओत आहे कोशिंबीर काय काय घातलेलं आहे ते, तो पण टाकणार आहे. आणि फळं म्हटला तर पाच फळं वेगवेगळी, चिक्कू, द्राक्ष, कलिंगड आहे, सफरचंद आहेत, केळी, श्रीफळ पुजलेलं आहे. मिठाईमध्ये घरात लाडू आणि करंजी केलेली आहे, पेढे, म्हैसूर पाक, खाजा आणि ही महाराजांची अप्रतिम अशी पूजा मांडलेली आहे. फोटो किंवा मूर्ती नाही आहे माझ्याकडे गजानन महाराजांनी, मी आणणार आणेन का नाही ते माहिती नाही आहे भविष्यात, पण जे पोथी वाचन करते त्याचाच महाराजांचा जो फोटो आहे त्याचाच दरवर्षी मी पूजन करते. एकशे एक ते मण्यांचं पोतं माझ्या मिस्टरांनी विनायक हांडे यांनी प्रथमच केलेलं आहे. गणगणनाथ पोते या भजनात लीन होऊन त्यांनी हे पोतं केलेलं आहे. एकशे एक मण्यांचं आहे ते. हा डबल दुपदरी हार हा मी काल केलेला. हे सगळं लाडू आणि हे सगळं काल केलेले पदार्थ आहेत. सकाळी सकाळी काय होणार नाही, त्या आदल्या दिवशीचे पदार्थ आहेत. आणि संध्याकाळी रात्री म्हणूनच आम्हाला खूप रात्री झोपायला वेळ झाला. ही अशी सुंदर अशी लाइटिंग तुम्ही सोमवारच्या पूजेत बघतच असाल. महालक्ष्मीला सुद्धा हा हार मी घरी केलेला आहे. महालक्ष्मीचं आजची देवाऱ्यातली पूजा रेग्युलरच आहे, मस्त अशी. अशा प्रकारे गजाननाचा प्रकट दिन सुंदर असा साजरा झालेला आहे. रांगोळी अप्रतिम आलेली आहे, नैवेद्य अप्रतिम झालेला आहे. आणि आता ही रांगोळी मी काढलेली आहे सकाळी, याचा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. छान अशी रांगोळी झालेली आहे. ही आमची चौकट, ही माझी चौकट जी आता मी नवीन आम्ही बसवून घेतलेली आहे ती, ज्याचा आज हळदी कुंकू ठेवले मी, म्हणजे इथल्या आसपासच्या थोड्या बायकांना बोलवले मोजक्या. हे आज अमोर समोरच्या. आणि हे हार वगैरे सगळं जे आहे ते मी केलेले आहे. पूजा स गजानन महाराजांची आजची सगळी मी केलेली आहे. मस्त असं झालेलं आहे आमचं आजचं.
भांडू कुठे गेली?
अहो अगरबत्तीचं द्या जरा. असून द्या आता शाई धरत्या. गरवा आलेला आहे, भावेश घेऊन आलेला आहे गरवा. अगं बाई बस. आता लवकरच वैभव दीदीच्या लग्नाचा गरवा घेऊन यायचं. ती गारव्याची पिशवी की नाही हातात घे.
मामाकडे शकतो चांगलं दिसतं. पैसे मामाकडे वेळ मिळेल. चांगलं पुढे गेलाय.
उजवा पाय हातात. हा? खाली खाली ठेव, खाली ठेव.
बसू.
केलं.
नाव काय? नाव आहे.
हा, आमचा एक आहे त्यातला. ते आतले तिथला आमचा एक आहे.
व्हायचं
एक आमचा एक आहे.
व्हायचं.
हा,
त्यात एक.
मिरची किती पाहिजे?
हा बोल की. हॅलो हॅलो.
मिळाला प्लेट? हा. बघा डबा व्यवस्थित मिळाला.
जाऊ. होय.
बरोबर नाही, तुमचा डबा कुठे घ्या. डबा मी नाही आहे. हे थोडंसं एक घेऊन जातो. हो या.
नाही त्या डब्याने ते त्यांना संध्याकाळी येणार आहे. आज ना.
मग केळीचा गारवा घ्या आणि ये सरळ रेबा तांबे उघड्या तेवढंच त्यालाच महत्व असते आणि केळीचा गारवा चालतोय. उगाच तू लांबड लावत बस मग मग ती सगळं ते नाव घे ना तिकडे जवळ येईल.
बरं काय करू?
हळदी स्वस्ती काढा की.
हे लाव, स्वस्ती काढू ना. ओलं करायला पाहिजे होतं का नाही?
करून देऊ काय?
एक हळदीचं आणि एक कुंकवाचं काय?
हम्म, कसं पण करा, तुम्हाला कसं
कापड ह्याचं आहे तरी पण हळद पण आहेच की.
ते काय आपल्याला जसं जमते तसं वेगवेगळं.
हो.
छान केले खरं. हळदीचं कुंकू नाही, मी असं म्हणजे बघितलेलं नव्हतं अजून.
हा.
ओके, नाव घ्या आता.
अगं बाई.
ते महत्वाचं आहे.
त्या त्या एक आहे की.
मी एक
ही कुमारी
येणार आहे, ऋतुजा आणि अश्विनी येणार आहे, ती थोड्या वेळाने येईल आता. मग कसं काय नाव टम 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 घ्या.
हिरव्या पानाआडून हसते मोकळी, किशोरावांचं नाव घेते अं, चौकटीच्या गारव्याच्या वेळी.
मधीच काहीतरी सुचते बाई चांगलं.
आता काय? ओ बाई.
अहो, ओवाळा की.
धर.
मंगळसूत्राच्या वाटीत संगम सासर माहेरचा, महेशरामचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
हम्म. अरे वा.
अरे वा वा.
हा ठेवू काय?
हम्म.
आणि काय करायचंय बघा. झालं संध्याकाळच्या.
घ्या की हो, हो घ्या घ्या,
घ्या.
बाला आठवायलाच पाहिजे.
आठवायचं घ्यायचं. गोड मैदान आता जवळ आहे तुमचं.
काय अजून कॉलेज.
चिरंजीव होय का?
पाठोपाठ नंबर आहेत.
पाठोपाठ नंबर आहे.
पुतणी आहे, लेक आहे, सून यायची, जावई यायचे, सगळं चालू होणार आहे.
त्यामुळं त्यामुळं सगळं चालूच प्रॅक्टिस. नाही, सासूबाईच प्रॅक्टिस व्हायला पाहिजे आधी.
होय.
आता सून म्हणायची उद्या, आई तू मम्मी तुम्हालाच येत नाही, मी कसं घेऊ? घ्या काहीतरी घ्या. आठवा हो, आठवा, सांगा कोणतरी मला तोपर्यंत.
म्हणजेच नाव घेते गारव्यासाठी खास.
खास. मस्त मस्त. आता ह्या
त्यांच्या ठेवणीतलं
नाही, मी पण तयार करते, मला लक्षात येत नाही हो गारव्याचं पटकन हे करता येत नाही.
तेच तेच तयार केलं.
गाठ सोडायला सुरुवात करा तोपर्यंत, काय एक सोडल्यानंतर घेतलं तरी चालते. ती आलेली सगळं पिशवीत ना घेऊन, ते बुट्ट्या वगैरे घेऊन यायला जमत नाही ना ह्याच्यातनं.
होय, गाडीवर म्हणलं.
मग बुट्टी घेऊन आले, म्हटलं बरं सोडा की बुट्टी कशाला घेऊ, बुट्टी म्हटलं इथं तयार करूया आपण.
सोडू ना हे चल.
खाली
हं. हे कपडे आहेत. ओके, कपडे घ्या. ती धरून बसली व्हिडिओ.
थांब, स्टॉप करताना रास करतात वृंदावनात, राधाकृष्ण रासलीला करतात वृंदावनात. विनायकरावांचे नाव घेते पंचधातूच्या रिंगणात.
अरे वा, छान छान.
हे तयार केले मी आता कसं तरी.
आलं आलं.
आलं. हे तर दही भात आणि हे घुगऱ्या, असं आंबील घुगऱ्या ते हे करतात ना.
उमऱ्यावर ना आता पानाचा विडा आणि दही भात,
हा, आता त्या उमऱ्या. हा.
हा.
उंब हे खाऊची पानं,
पान आहे तिथं
आणि दैवत
घुगऱ्या आणि दही भात ते ठेवायचं ना दोन्ही साईडला चौकटीला.
होय होय होय.
वाटत
नैवेद्य.
अं, दोन विडे ना.
दोन दोन पानं, चार, दोन दोन पानं, सुपारी, दही भात आणि घुगऱ्या.
इकडचे दोन इकडे दोन.
हं.
मी पण आमच्या घराला चौकट नव्हती, उमरा नव्हता आधी, उमरा बसवले, म्हणलं उमरा पाहिजे आधी.
होय, उमऱ्याशिवाय काय नाही चौकट.
उमरा वापरच होता मी म्हणून तेवढ्यासाठी
मी पण
उमऱ्याशिवाय हे नाही बाई.
उमरा नाही. पूर्वी कसं आता मधल्या काळात चौकटीला उमऱ्याची पद्धतच नव्हती
उमरा पाय.
मी मग
हो. मग आम्ही पण जादाचे एक्स्ट्रा पैसे देऊन त्या ते तीनच ह्याच देतात ना, ते एक्स्ट्राचे पैसे देऊन ते खालचा उमरा लाकडीच तेव्हा त्याच्यातच घाल बाबा म्हटलं, आम्हाला उमऱ्याशिवाय चौकटच नको. मी पहिल्यांदा म्हणजे कशी ते आणल्या चौकट आमचा आम्हाला माहिती आहे खरं, ते म्हटलं उमऱ्याशिवाय मला चौकट नको.
होय होय. साड्या
परत लांबलं की लांबच जाणार बसले नवीन चकचकीत ते काय असंच राहते म्हटले, त्याला काय काळ वगैरे पडत नाही बोलले.
आणि चौकट बसलेली पण आहे नवीन चकचकीत. अरे वा.
नाही, पुसून स्वच्छ होतात त्या काय नाही.
हा, पुसायच्या फक्त.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
म्हणजे गणगण गणात तर त्याच्यातच आधी विचारलं, हे कुठे काय करायला लागलीस म्हणून सगळीजण.
आणि माझे आता परत दोन अडीच महिने आधीच.
आता प्रत्येकाने येणाऱ्यांनी विचारलं, हे कशासाठी केले?
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते. गण गण गणात बोते, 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 गण गण गणात गण गण गणात बोते, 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 गण गण गणात गण गण गणात बोते, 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 गण गण गणात गण गण गणात बोते, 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 गण गण गणात गण गण गणात बोते, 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 गण गण गणात गण गण गणात बोते, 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 गण गण गण. आज खुशीचा पहिला मराठीचा पेपर आहे, एकवीस दोन दोन हजार पंचवीस, दहावीचा. खुशीचा जरा नर्वस आहे आणि आपण खुशीचा नंबर कुठलं नागोजीराव पाटणकर हायस्कूलला पडलेला आहे. All the best Khushu. Best of luck all of you.